रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आपण आलो आहोत पंढरपूर येथे कार्तिकी वारीनिमित्त. चला तर मग बघू. तर मंडळी, आपण आता पाहत आहोत तो म्हणजे चौफाळ्याचे ठिकाण. येथे वारकऱ्यांची खूप अशी गर्दी आहे. भरपूर दिंड्या येत आहेत, भजने चालू आहेत, टाळांचा कडकडाट चालू आहे, मृदंग वाजत आहे आणि वारकरी भक्तीत तल्लीन होताना दिसत आहेत. चला तर मग बघू पुढं मंदिरापाशी काय परिस्थिती आहे. इथं तर खूप गर्दी आहे. पोलीस प्रशासनानं गर्दीचा धोका लक्षात घेता एकेरी मार्ग चालू ठेवला आहे. चौफाळ्यापासून फक्त बाहेर येण्यासाठी वाट ठेवली आहे व समोरच्या गल्लीतून आत मंदिराकडे प्रवेश करण्यासाठी वाट ठेवली आहे. मंदिर परिसरामध्ये पोलिसांनी भरपूर काळजी घेतलेली आहे. गर्दी होण्याचे कोणतेही कारण त्यांनी शिल्लक ठेवलेले नाही. बाहेर जाण्यास एकेरी मार्ग ठेवला आहे व आत जाण्यास एकेरी मार्ग ठेवला आहे. त्यामुळे गर्दीचे नियोजन व्यवस्थित लागले गेले आहे. आपण आता जात आहोत ते म्हणजे संत नामदेव पायरीकडे व तेथून आपण चंद्रभागेकडे जाणार आहोत. चला तर मग नामदेव पायरीचे दर्शन घेऊ. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत नामदेव पायरीपाशी. ही पहा नामदेव पायरी. इथे वारकऱ्यांची खूप गर्दी आहे. फोटो काढण्यासाठी असेल किंवा दर्शनासाठी असेल, खूप लोक इथे एकत्र आले आहेत. ही पहा नामदेव पायरीची तयार करण्यात आलेली आकर्षक सजावट. येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दोन मूर्त्या उभा केल्या आहेत, त्या सर्वांना दर्शन देत आहेत. सुमारे पाच टन फुलांचा वापर करून ही सजावट तयार करण्यात आली आहे. या याच्यानंतर आपण चंद्रभागेकडे चाललो आहोत. चंद्रभागेच्या घाटावरून अगदी सुंदर असं दृश्य दिसत होतं. जिकडे जिकडे बघावं तिकडे वारकऱ्यांची खूप गर्दी दिसत होती. त्यांच्या मनामध्ये असणारा साधा भोळा भाव दिसत होता, त्यांच्यातील भक्ती दिसत होती, त्यांच्यातील विठ्ठलाबद्दलचं असणारं प्रेम दिसत होतं. येथे आपल्याला काही महिला पण दिसल्या, ज्या वाळूची पिंड करून त्याची पूजा व आरती करत होत्या, त्या विठ्ठलाची आरती गात होत्या. हे पहा पुंडलिक मंदिर. येथे भाविक पाण्यातून दर्शनासाठी जात होत्या व प्रशासनानं देखील चांगली खबरदारी घेतली होती. भाविक पाण्यातूनच ये जा करत होते. दर्शन घेऊन बाहेर येताच आपल्याला येथे काही वासुदेवही भेटले, तेही भजन गात होते. याच्यानंतर आपण पश्चिम द्वार दरवाजाला आलो व विठुरायाच्या कळसाचे दर्शन घेतले व घरी आलो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पंढरपुरातील इतर प्रसिद्ध मंदिरे व मठ यांचे व्हिडिओ ब्लॉग थोड्याच दिवसात या चॅनलवरती अपलोड होतील. रामकृष्ण हरी.